नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. कथेचं शीर्षक विजय रक्ताच्या नात्यांचा. प्रताप आणि महेश दोघा भावंडांचे प्रॉपर्टीवरून वाद चालू होते. दोन वर्ष झाले दोघेही बोलत नव्हते. प्रताप थोरला आणि महेश धाकटा. प्रॉपर्टीमुळे दोघेही खूप दुरावले. प्रताप आणि महेश दोघांनी त्या दोन वर्षात एकमेकांचे चेहरे सुद्धा पाहिले नव्हते. त्यात मध्यस्थी असणारे नातेवाईक दोघांमध्ये अजून वाद वाढतील ह्याचा पुरेपूर प्रयत्न करत होते. प्रेम तर राहिलेच नव्हते, पण मनात द्वेष, तिरस्कार खोलवर रुतून बसला होता. मनातील द्वेष जगणं मुश्किल करत होता. त्या दोघांचा मोठा चुलता सुहास आगीत तेल ओतायचे काम चोख करत होता. प्रतापला सांगायचा, तू मोठा आहेस, जास्तीची संपत्ती तुला गेली पाहिजे, असे भाऊ केदार म्हणजे प्रताप महेशचे वडील जाता जाता बोलून गेले. इकडे महेशला म्हणायचा, प्रताप मोठा आहे म्हणून तुझा गैरफायदा घेतो आहे, त्याला जास्तीची संपत्ती पाहिजे आहे, तू अजिबात असे होऊ देऊ नकोस. सुहास खरं तर स्वतःच्या आयुष्यात काही करू शकला नाही. व्यसनाधीन होऊन त्याने वडिलोपार्जित संपत्ती कधीच विकून टाकली होती. नंतर केदारच्या यशाकडे पाहून आयुष्यभर जळत राहिला. केदारने मेहनतीच्या जीवावर करोडोची प्रॉपर्टी उभी केली, हेच त्याच्या पोटात दुखत राहिले. तो गेल्यावर त्याच्या मुलांमध्ये भांडण लावण्यात यशस्वी झाला होता. प्रतापची बायको श्यामल माणसं ओळखण्यात पटाईत होती. ती प्रतापच्या चुलत्याला चांगलीच ओळखत होती. एक दिवस प्रताप रागाच्या भरात म्हणाला, आता महेशला कोर्टात खेचतो, चांगली जिरवतो त्याची मस्ती. श्यामल म्हणाली, काय हे तुम्ही करताय? समान वाटणी करा आणि मोकळे व्हा. का लालच धरत आहात हेच कळत नाही. का तुम्ही चुलत्याचं ऐकता? तुम्हाला कळत कसं नाही तुमचा काका तुमचं डोकं खराब करण्याच्या पाठी बसला आहे. श्यामल, तू शांत राहा. काका ह्या बाबतीत खोटं बोलणार नाही. मी देखील कित्येक वर्ष मेहनत करून घरात पैसे दिले. महेशचं शिक्षण, लग्न मी केलं. आईचा शेवटपर्यंत सांभाळ मी केला. म्हणून तर बाबा जाता जाता काकाला असे सांगून गेले असतील. श्यामल ह्या उत्तराने निशब्द होत. देवाकडे ती प्रार्थना करत असे, लवकरात लवकर ह्या गोष्टीचा सोक्ष मोक्ष लागू दे. श्यामल पुरती वैतागली होती.
प्रताप नेहमी घरात गरम डोक्याने वावरत असे. प्रताप समजण्यापलीकडे गेला होता. तिने सर्व देवावर सोडले होते. इथे महेशच्या मनात मोठ्या भावाविषयी राग भरला होता. धाकटा म्हणून माझ्यावर अन्याय करतो आहे दादा, हे डोक्यात बसले होते. वरून काकाही सतत येऊन तेच सांगत. प्रतापचे नाव जरी काढले तरी महेशचे रक्त खवळत होते. एक दिवस महेशचा अपघात झाला. हॉस्पिटलमध्ये भरती केले गेले. भरपूर रक्त गेले होते. त्याला रक्ताची गरज होती. जे रक्त हवे ते अवेलेबल नव्हते. महेशची बायको लता तर हात पाय गाळून बसली होती. धावपळ करूनही रक्त भेटेना. कुठून तरी ही खबर श्यामलला कळली. तिने नवऱ्याला सांगितले, भाऊजींचा अपघात झाला, रक्त पाहिजे, तुमचा आणि त्यांचा ब्लड ग्रुप सारखा आहे, चला लवकर. भावाचा अपघात झाला हे ऐकताच तो लहान मुलागत रडू लागला. कित्येक वर्षाचा राग द्वेष एका क्षणात दूर फेकला गेला. तो लगेच दवाखान्यात गेला. लताने प्रताप आणि श्यामलला पाहिले तसे तिला धीर आला. प्रतापने क्षणाचाही विलंब न करता महेशला रक्त दिले. महेश शुद्धीवर आला. प्रताप आणि श्यामल बाहेर बसले होते. महेशला कधी बघतो आहे असे झाले होते. लता लगबगीने आत गेली. महेशला सुखरूप पाहून ती खुश झाली. डोळ्यातून आनंद अश्रू येऊ लागले. ती म्हणाली, प्रताप भाऊजी आणि श्यामलताई आले आहेत, बाहेर बसले आहेत. महेशला राग आला. कशासाठी आला आहे, त्याला जा म्हणावं. लता म्हणाली, असे बोलू नका, आज त्यांच्यामुळेच तर तुमचा जीव वाचला. तुम्हाला रक्ताची गरज होती, कुठेही मिळत नव्हते. भाऊजींना कळले तसे ते आले आणि तुम्हाला रक्त दिले. हे ऐकताच महेशचा राग निवळला. महेश म्हणाला, काय, दादाने मला रक्त दिले? हो, त्यांनीच तुम्हाला रक्तदान केले. महेश म्हणाला, लवकर बोलव दादाला आणि वहिनीला. प्रतापला पाहिलं तसं महेशच्या डोळ्यात अश्रू आले. दोघे भावंड एकमेकांना बिलगून रडू लागले. लता आणि श्यामलही एकमेकींच्या गळ्यात पडल्या. रक्ताच्या नात्यापुढे सर्व काही फोल ठरले होते. भेटीगाठी होत राहिल्या. काही काळ लोटला. प्रताप म्हणाला, महेश, काका मला म्हणाले होते बाबांची इच्छा होती गावचे घर माझ्या नावावर व्हावे. असू दे, आपण दोघे समान वाटून घेऊयात. महेश अचंबित झाला. काय?
पण काका मला असे काहीच म्हणाले नाही. ते तर म्हणाले, प्रताप मोठा म्हणून तो तुझा गैरफायदा घेतो आहे. दोघांचे बोलणे श्यामलने ऐकले. ती म्हणाली, कित्येक वर्ष मी तुम्हाला तेच सांगते आहे, तुमचा चुलता तुमची भांडणं लावतो आहे. कळलं का आज तुम्हाला? तुम्हा दोघांची दिशाभूल करत होते ते. तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून एकमेकांचे वैरी बनला. आता महेश आणि प्रतापला खरी गोम कळली होती. हा संवाद आधीच झाला असता तर कदाचित ही भावंड दुरावली नसती. महेशच्या अपघाताची खबर कळून देखील तो काका आला नाही. उलट आता त्याला कळून चुकलं होतं, महेश आणि प्रताप एकत्र आले आहेत. तो दुसरीकडे राहायला निघून गेला. दूर जरी गेला असला तरी त्याने जे कुकर्म केले होते ते त्याचा पाठलाग करतच होते. त्याची सजा त्याला मिळाली होती. त्याला कर्करोग झाला होता, शेवटच्या स्टेजला होता. तो आता भोग भोगत होता. शेवटी काय, वाईट कर्माची फळं ही भोगावीच लागतात. समाप्त. कथालेखन अश्विनी ओगले. खरं तर माणसाने कच्च्या कानाचे असू नये. अनेक नाती रसातळाला जातात. कोणावर विश्वास ठेवावा हे कळलं की जगणं सुंदर होतं, नाही का? कथा आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.